आत्ताचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा, स्वतः शरद पवार चार वेळेला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिला मराठा, आमदार मराठे, खासदार मराठे, मंत्री, मुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री सगळे मराठेच महाराष्ट्रावर राज्य करताना मराठ्यांचं आरक्षण अडवलं कुणी? ते म्हणतात ओबीसी. किती गाढवपण आहे. ज्यांनी तुमचं आरक्षण अडवलं, नारायण राणे सारखा मराठ्याचा नेता अत्यंत आई बहिणीवर शिव्या देतो. कशावर देतो? खालच्या. त्याला काय बोलू शकतोय का हे? पण त्या नारायण राणेला चिमणी चोर म्हणणारा नेता बाळासाहेब आंबेडकर. मला इथं बसलेल्या तुम्हा सगळ्यांना सांगायचंय की कायद्यानुसार ते आरक्षण देता येत नाही, पण या लोकांनी काय केलंय, कुणब्यांचे प्रमाणपत्र काढून चुपचाप दिले, खाडाखोड करून. आता पंचावन्न की सत्तावन्न लाखाचे सर्टिफिकेट वाटले गेले आहेत. आता कुणबी हा पहिल्यापासूनच ओबीसी आहे. कुणबी काही नव्यानं ओबीसी बनवायची गरज आहे का? मराठ्यांना ओबीसी बनायचंय. कुणबी हा पहिल्यापासूनच ओबीसी आहे. आणि सुप्रीम कोर्टानं आणि भारताच्या संविधानानं सांगितलं यांना देता येणार नाही. मग त्यांनी चोर दरवाजा काढलाय आणि तो चोर दरवाजा म्हणजे हे प्रमाणपत्र. कायदा बनवायची गरज नाही, सुप्रीम कोर्टात जायची गरज नाही, संविधानात काय आहे काय नाही तपासायची गरज नाही. कुणबी प्रमाणपत्र आलं की झाला ना ओबीसी. काय बोलतोय मी? कुणबी प्रमाणपत्र आलं की झाला ओबीसी. तुम्ही किती जरी आरडा बोंबा केला तरी तुम्ही त्याला ओबीसीतून बाहेर काढू शकता का आता? आणि हे प्रमाणपत्र वाटण्याचं पाप एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसनी केले की नाही केले? तुमच्या बीजेपीवर लय प्रेम आहे आमच्या ओबीसी. वाटले कुणी प्रमाणपत्र? प्रमाणपत्र वाटायचं काम कुणी केलंय? हे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस दोघांनी मिळून केलंय. ओबीसी मध्ये पंचावन्न लाखापेक्षा जास्त मराठ्यांची खोटी प्रमाणपत्र काढून घुसपेट झाली आहे की नाही?
आणि आता म्हणते की सगळ्या सोयऱ्याचा आदेश लावा. आता हे जर सगळ्या सोयऱ्याचं लागलं तर या पंचावन्न लाख लोकांचे सगळे सोयरे आहेत की नाही? सगळे हे सगळे सोयरे सगळे सोयरे आपल्या अनेक लोकांना कळत नाही. ते म्हणजे काय उठसूट सगळे सोयरे. अरे बाबा, त्याचं प्रमाणपत्र घेऊन हा माझा सगळा आहे, हा माझा सोयरा आहे. आणखी दोन ते तीन कोटी मराठा लोकांना आरक्षणाचे प्रमाणपत्र नाहीत. आता त्यांना जर प्रमाणपत्र द्यायचे असतील तर हा सगळ्या सोयऱ्याचा आदेश लावायचा. तुमच्या बाजूला वाशिम आहे, वाशिम मधले मराठे कुणबी आहेत. वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती इकडचे जे लोक आहेत ते कुणबी आहेत आणि ते ओबीसीत आहेत. जर सगळ्या सोयऱ्याचा आदेश निघाला तर वाशिमच्या कुणब्याचं हिंगोलीच्या मराठीशी नातं आहे का नाही? लागला आदेश सगळ्या सोयऱ्याचा, झाले का नाही ते सोयरे? मग हिंगोलीचं नांदेडमध्ये आलं का नाही? सोयरेच आहेत ना सगळे. मग हा सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढणारा एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी. सत्तावीस जानेवारीला हे वाशीला गेलं होतं जरांगे पाटील, वाशी मुंबई. माझ्या मागण्या मान्य करा नाही तर मी मरीन. मारीन म्हणते काय? मी मरीन म्हणते. मग मुख्यमंत्री गेले होते, ज्यूस घेऊन गेले की नाही? एकनाथ शिंदे ज्यूस घेऊन गेले होते की नाही? तेव्हा दोघांनी घोषणा केली, झालं भेटलं, आता काही टेन्शन नाही, मी मिळवून दिलं. किती फटाके फोडले होते, किती पेढे वाटले होते,
तिथं भेटा.
एवढे. म्हणजे मी पण सकाळ सकाळी उठलो, मला अरे झालं काय बाबा नेमकं हे? झालं झालं झालं, भेटलं भेटलं भेटलं, शेवटी आम्ही दिलंच. ते वापस आलं दहा पंधरा दिवसानं, म्हणजे दहा दिवसापूर्वी ते पेढे वाटत होतं, दहा दिवसानंतर तेच पुन्हा घोडे लावायला लागले, आम्हाला फसवलं, आम्हाला फसव म्हणायला लागलं की नाही? तुम्हा सगळ्यांना माझं पहिलं सांगणं आहे की ही सत्ताधारी सत्ता संपत्तीनं मस्तावलेली टोळी आहे. साधे लोक आहेत का हे? या सगळ्या लोकांना आपल्या अंगावर घेणारी हिंमत ही फक्त प्रकाश आंबेडकरांनी केली, हे पहिले समजून घ्या. कोणताही नेता ही हिंमत करणार नाही, कोणताही नेता स्पष्ट बोलणार नाही. बाळासाहेब आंबेडकरांनी भूमिका घेतल्यानंतर आता पहिल्यांदा तुम्हाला आपल्या यात्रेचा काय परिणाम झालाय माहिती? तुमच्यातले काही लोक नांदेडच्या सभेला आले असतील असं मी गृहीत धरतो. राठोड साहेबांनी गाड्या केल्या होत्या, अ, आम्हाला बायको बी द्या आणि पोरं बी द्या, आम्हाला फक्त नवरदेव म्हणून बसवा.
किती फुकटे लोक आहे आपल्याकडे. अबे तुमच्या पिढ्या बर्बाद होणार आहेत. तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण, नोकरी, कामधंदे आणि हे जे काही छोटे मोठे राजकारणात, हे मला सांगितलं कधीतरी सभापती झाली यांची पत्नी म्हणून, ते आरक्षणाच्या कोट्यातून झाली. ते आरक्षण नसतं तर मरेपर्यंत सभापती पद आहे का आपल्याला? आणि त्या आरक्षणात एकदा का हे घुसले, तुम्ही या बरं आखाड्यात तिकीट भेटतंय का? या हिंगोलीचे दोन्ही मराठीच, नांदेडमध्ये दोन्ही मराठीच, उस्मानाबादमध्ये दोन्ही मराठीच, जालन्यामध्ये दोन्ही मराठीच. मी महाराष्ट्रातले तुम्हाला दीडशे दोनशे विधानसभेचे आकडे सांगतो. दोन्ही पक्ष मराठ्यालाच उमेदवारी देतात, ते ओबीसीला उमेदवारी देतच नाहीत. एखादा आता किनवट सारख्या मतदारसंघात या आदिवासीला पाडायचं म्हणून आमच्या एखाद्या बंजाऱ्याला पुढं करत असतील किंवा बंजाऱ्याला पाडायचं म्हणून आदिवासी, हे असे दोन चार मतदारसंघ सोडा. महाराष्ट्रात दीडशे ते एकशे ऐंशी मतदारसंघ आहेत, दोन्ही पक्ष मराठा सोडून ती उमेदवारीच देत नाहीत. आणि त्यातल्या त्यात पण उमेदवार म्हणजे हिंगोलीला कसा उमेदवार ठरतो? भाऊराव पाटील गोरेगावकर ह्या पार्टीत, साहेबराव पाटील गोरेगावकर त्या पार्टीत. खरं आहे की खोटं आहे? सख्खे भाऊ नात्यातले गोत्यातले, तू माझी पाठ खाजो मी तुझी पाठ.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.